नमस्कार. dudhi bhopla म्हटलं की अनेक जण नाक मुरडतात, पण आज मी तुमच्यासाठी दुधी भोपळ्याची अशी एक रेसिपी घेऊन आली आहे की जी खाल्ल्यानंतर कोणी दुधी भोपळ्याची रेसिपी आहे असं ओळखूही शकणार नाहीत. दुधीपासून बनवली आहे ही रेसिपी. चला तर आपण स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. तर एक भोपळा घेतला आहे, पाचशे ग्रॅमचा आहे, कोवळा आहे, छान आहे, आ आतमध्ये अजिबात बिया नाहीत. अशा पद्धतीने आपण हा भोपळा कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अगोदर साल काढून घेतले आहे. जर थोडासा जाड असेल dudhi bhopla तर आतल्या बियासुद्धा काढून टाकायच्या आणि नंतर ह्या पद्धतीने मिक्सरमध्ये कट करून टाकायचा. हा कोवळा आहे म्हणून डायरेक्ट मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आहे. dudhi bhopla कट करून टाकला आहे. तर इथं मी एक वाटी असं भिजवलेली डाळ घेतली आहे. बघू शकता एक तासभर मी ही मुगाची डाळ भिजवलेली आहे. तर ह्यामध्ये टाकून घेऊया. कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत, मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, तर ह्यासुद्धा तोडून टाकूया आपण, म्हणजे छान अशी बारीक पेस्ट होते हिरवी मिरचीची. कोथिंबीर टाकून घेऊया आपण काड्यासहित ह्या पद्धतीने. तर ही आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, यात पाणी नाही टाकायचं. दोन चमचे असं दही घेतलं आहे, दहीसुद्धा आंबट नाही, आंबट असेल तर एकच चमचा घ्या. आणि लसूण पाकळ्या टाकल्या आहेत पाच ते सहा, आणि ह्याची आपण पेस्ट बनवून घेतली आहे बारीक अशी. बघू शकता कढईमध्ये मी काढून घेते. ह्या पद्धतीने छान अशी पेस्ट झाली आहे. पाव चमचा हळद, गरम मसाला पाव चमचा आणि मीठ चवीनुसार टाकले आहे. एक चमच्याभर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने कढईत आपली ही जे मिश्रण बनवतोय आपण ते मिश्रण चिकटणार नाही आणि एकदम लहान आचेवर आपल्याला हे मिश्रण घट्ट असं बनवून घ्यायचं आहे. अगोदरच हे आपण मसाले यामध्ये छान असे मिक्स करून घेतले आहेत. कढई गॅसवर ठेवून मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचे आहे पाच ते दहा मिनिटासाठी, म्हणजे ह्याचा घट्ट असा गोळा होतो तयार. तर कसुरी मेथी टाकली आहे मी थोडीशी, छान सुगंध येतो कसुरी मेथीमुळे. तर मंद आच आहे, आपण हे मिश्रण छान असं ढवळून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं सतत, खाली कढईला लागू द्यायचं नाही. तर हे मिश्रण आपलं तयार झालं की एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटाला थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे मिश्रण त्यावर पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ताटाला तेल लावून घेतले आहे, हे मिश्रण छान असं ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं पसरवून घ्यायचं आहे.
गरम गरमच आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. वाटलंच तर थोडंसं तेल टाकून आपण पॅचुलीला थोडंसं तेल लावून थापू शकतो एकसारखं हे मिश्रण. ह्या पद्धतीने मिश्रण आपण टाकून घेतलं आहे. एकसारख्या वड्या पाडून घेऊया, म्हणजे थंड झाल्यानंतर सुद्धा वड्या पाडला पाडल्या जातात. कोमट आहे मिश्रण, तर कमी किंवा कमी साईजच्या किंवा मोठ्या साईजच्या आपण वड्या पाडू शकतो. तर ह्या पद्धतीने वड्या पाडण्यासाठी आपण हे मिश्रण वड्या पाडून झालं आहे. तर बघू शकता वड्यासुद्धा लगेचच निघतात ह्याच्या पाच मिनिटात. आणि ही ग्रेव्हीसाठी आपण तयारी केली आहे. हे टोमॅटो शिजवून घेतला आहे, दोन टोमॅटो शिजवून घेतले आहेत, त्याची साल काढून मिक्सरमध्ये टाकून घेऊया आपण. आणि ह्याची छान अशी प्युरी बनवून घेतली आहे. तर एका कढईमध्ये कढईमध्ये तेल टाकून घेऊया. दोन चमचे असं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरी टाकायची आहे. जिरी फुलली की कांदा टाकूया. एक कांदा घेतला आहे बारीक साईजचा आणि छान असा कट करून घेतला आहे बारीक, आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत छान असा परतून घेऊया आपण. आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आलं लसूण पेस्ट जरूर टाका, त्यामुळे चव छान येते. आपण ही नवीन रेसिपी बनवतो आहे, काहीतरी नवीन करून पाहण्याची जिद्दच आपल्याला इतरांपेक्षा वेगळं बनवते. म्हणून काहीतरी वेगळं नवीन नवीन पदार्थ किंवा नवीन नवीन आपल्या जीवनात काहीतरी केलं पाहिजे. तर हळद पाव चमचा टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे, लाल बेडगी लाल मिरची पावडर टाकली आहे, धना पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि हे छान असं तेलामध्ये परतून घेऊया आपण. नंतर आपण टोमॅटोची ग्रेव्ही टाकून घेऊया आपण बनवलेली. तर ही पण तेल सुटेपर्यंत छान असं आपण फिरवून घेऊया. ह्या मिश्रणाला छान असं तेल सुटलं की मी गरम पाणी टाकलं आहे. ही ग्रेव्ही छान शिजवून घेतली आहे दहा मिनिटासाठी, बघू शकता तुम्ही. ग्रेव्ही छान अशी शिजली की आपल्याला यामध्ये आपण पाडून घेतलेल्या वड्या टाकायच्या आहेत दुधीच्या. आणि नंतर आपल्याला अजून एकदा पंधरा मिनिटासाठी ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. ह्या वड्या मी दाखवल्या आहेत, ह्या अशाच कोरड्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर खालीवर करून घेऊया आपण आणि अजून एकदा पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला लहान आचेवर ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. खूप छान होते ही रेसिपी, नक्कीच तुम्ही बनवून पहा ह्या पद्धतीने. चांगले विचार आणि चांगले जेवण दोन्ही आरोग्यासाठी आणि मनासाठी खूप महत्त्वाचे असतात. म्हणून dudhi bhopla तर कोणी खात नाही, म्हणून आपण ह्या पद्धतीने अशा पद्धतीने दुधी भोपळ्याची रेसिपी बनवली आहे. मीठ चवीनुसार टाकले आहे आणि ही छान अशी शिजवून घेऊया आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी मध्यम ते लहान आचेवर.
साध्या गोष्टींना खास बनवणं हीच खरी कला आहे, मग तो dudhi bhopla असो किंवा आपलं आयुष्य असो. तर ही छान अशी आपली दुधी भोपळ्याच्या वडीची रेसिपी तयार आहे किंवा आपण ह्याला कोफ्ता, दुधी भोपळ्याची कोफ्ता करीसुद्धा म्हणू शकतो. एक प्रकारे कसुरी मेथी टाकली आहे. छान असं आपली लहानाच आहे आणि गरम मसाला थोडासा टाकला आहे वरून. तर ही भाजी आपण छान अशी खालीवर करून घेऊया आणि नंतर सर्व करूया. कोथिंबीर टाकली आहे कट केलेली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता तुम्ही. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही दुधी भोपळ्याच्या वडीची रेसिपी नक्की एन्जॉय करा. भेटू पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये.